पुण्यातील अपघाताचं मोठ्या स्तरावर राजकारण, राहुल गांधींची प्रतिक्रिया ऐकून फडणवीस संतापले, स्पष्ट शब्दात म्हणाले या प्रकरणी मोठ्या स्तरावर राजकारण करण्याचा प्रयत्न होत आहे. पुण्यातील हाय प्रोफाईल अपघात प्रकरणात स्वतः गृहमंत्री devendrafadnavis यांनी लक्ष घातलेलं असून यातील आरोपी किंवा तपासात हलगर्जीपणा करणाऱ्या कोणालाही सोडणार नाही अशा शब्दात फडणवीसांनी भूमिका स्पष्ट केली. मात्र या प्रकरणी राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत. राज्यातील दोन्ही विरोधी पक्षनेत्यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन आरोपींवर कडक कारवाईची मागणी केली आहे. तसेच विधी संघर्ष बालक, त्याचे वडील, संबंधित RTO अधिकारी यांच्यासह इतर संबंधितांवर कारवाईची मागणी अंबादास दानवेंनी केलेली आहे. दुसरीकडे काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून पुणे अपघातावर भाष्य केले. यावरून आता devendrafadnavis संताप व्यक्त केलेला आहे. तर या प्रकरणात मोठ्या स्तरावर राजकारण होत असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. पुणे पोर्शे कार अपघातात अल्पवयीन मुलाने बेदरकारपणे भरधाव वेगाने कार चालवत दोघांचा जीव घेतला आणि या घटनेनंतर सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. बड्या बापाचा बिघडेल लेक दोन जीवांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याने सोशल मीडियातून संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. तर या प्रकरणी एका आमदाराने पोलीस स्टेशन गाठून प्रकरणावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केल्यावरूनही राजकारण तापले. मात्र गृहमंत्री devendrafadnavis यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत काल पुणे पोलीस आयुक्तालयात भेट देऊन सर्व घटनेची इत्यंभूत माहिती घेतली. त्यानंतर आज ते राजधानी दिल्लीत प्रचारासाठी पोहोचले आहेत. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी पुण्यातील घटनेबाबत दिल्लीतून भाष्य केलं. काँग्रेस नेते राहुल गांधींनी पुण्यातील घटनेवरून संताप व्यक्त करत गरीब आणि श्रीमंतांच्या मुलांसाठी एकच न्याय असावा अशी प्रतिक्रिया देत पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नावाचा उल्लेख केला होता. आता राहुल गांधींच्या या प्रतिक्रियेनंतर devendrafadnaviसांनी दिल्लीतून पलटवार केला. या प्रकरणी मोठ्या स्तरावर राजकारण करण्याचा प्रयत्न होत आहे, कारण पुण्यातील घटनेवर पोलिसांनी त्वरित कारवाई केली आहे. बाल हक्क मंडळाने जो निर्णय दिला त्यावर आम्ही आश्चर्य व्यक्त केलेलं असून पोलिसांनी पुन्हा अर्ज दाखल केला आहे. ज्यांनी अल्पवयीन मुलास दारू दिली त्यांना अटक करण्यात आलेली आहे, तर ज्या वडिलांनी अल्पवयीन मुलास गाडी दिली त्यांना अटक करण्यात आल्याची माहिती फडणवीसांनी दिलेली आहे.
पुण्याच्या घटनेचं जे राजकीयकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे ते अतिशय निषेधार्ह आहे. पुण्याच्या घटनेमध्ये पोलिसांनी योग्य कारवाई केली, मात्र त्याच्यामध्ये ज्युवेनाईल जस्टिस बोर्डने तो निर्णय घेतला, त्याच्यावर अपील करून पुन्हा ज्युवेनाईल जस्टिस बोर्डकडे ती केस पोलिसांनी आणलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये केवळ अशा घटनेचं राजनीतीकरण करणं हे राहुल गांधींसारख्या व्यक्तीला शोभत नाही. प्रत्येक गोष्टीला मतांच्या चष्म्यातनं पाहणं आणि प्रत्येक गोष्टीत राजकारण आणणं हे काही योग्य नाही आहे. त्यांनी जर नीट माहिती घेतली असती तर कदाचित अशा प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी काम केलं नसतं.
Bureau report, SBN Marathi, Pune.